या मॅरेथॉन मध्ये 21 दिवसामध्ये 4.5 किलो वजन कमी केलंय.
किती किलो?
4.5 किलो.
यस, क्लॅपिंग करायचं सर्वांनी आणि खूप खूप अभिनंदन मॅम तुमचं, सर्व टीमच्या वतीने तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि
मॅडम.
तुमचा जो सत्कार आहे, रिकॉग्निशन आहे. आपले कोच कोण आहेत coach?
Ishwari ma'am.
Ishwari ma'am, yes, घरातलेच coach आहेत, एकदम बेस्ट. खूप छान रिझल्ट मॅम, कारण 4.5 किलो 21 दिवसामध्ये जोक नाही आहे, कारण या वयात 4.5 किलो फॅट लॉस करणं, ओके, तेही चांगल्या पद्धतीनं शरीराला कुठलाही त्रास न देता आपण 4.5 किलो वजन कमी केलं 21 दिवसामध्ये. पुन्हा एकदा पूर्ण टीमच्या वतीनं, पूर्ण परिवाराच्या वतीनं आपलं खूप खूप अभिनंदन. आणि नक्कीच याच्यापेक्षाही चांगले रिझल्ट आपल्या आरोग्यासाठी, काही जे डिसऑर्डर असतील ते मुक्त होण्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करत राहा. यस, पुन्हा एकदा अभिनंदन. आणि या कॅटेगरीमध्ये जे काही पारितोषिक आपण ठरवलेलं होतं ते तुम्ही तुमच्या कोच कडून घ्यायचं आहे. Yes, thank you so much.
Thank you.
सर्वांनी क्लॅपिंग करायचं मॅडमसाठी, खूप छान वजन कमी केले. यस यस, और कोई?